तर प्रेक्षकांनो, छोट्या पडद्यावरील मोठा चेहरा म्हणून तेजश्री प्रधान हिच्याकडे बघितलं जातं. तिने खूप मालिकांमध्ये काम केलेलं आहे आणि तिची ॲक्टिंग सर्वांनाच खूप आवडते. अशातच आता तेजश्री प्रधान जी आहे ती लग्नबंधनात अडकली अशा चर्चा चालल्या होत्या, कारण तिने तिच्या इंस्टाग्राम पेजवर लग्नबंधनात अडकलेल्या म्हणजेच लग्नाच्या साडी वगैरेमध्ये फोटो अपलोड केलेले आहे आणि त्यामुळे सगळ्यांना वाटतंय की ती लग्नबंधनात अडकली आहे. परंतु त्याची चौकशी केल्यानंतर असं समोर आलंय की तिचा जो चित्रपट आहे तदैव लग्नम या ल या चित्रपटासाठी तिने तसा लुक केला होता आणि त्याचे जे फोटो आहेत ते तिच्या इंस्टाग्राम I डीवर टाकलेले आहेत. त्यामुळे तेजश्री प्रधानचं लग्न झालेलं आहे, परंतु ते मूव्हीमध्ये म्हणजेच तदेव लग्नम या मूव्हीमध्ये मध मधले ते लग्नाचे फोटो जे आहेत ते आहेत आणि ते तिने तिच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर केलेले आहेत. तर तेजश्री प्रधान हिची ॲक्टिंग तुम्हाला आवडते का? त्याचप्रमाणे तिची कुठली कुठली सिरियल तुम्ही आत्तापर्यंत बघितली आहे आणि आत्ता कुठली सिरियल चालू असलेली तुम्ही तिची बघताय ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. त्याचप्रमाणे तदैव लग्नम हा मूव्ही तुम्ही पाहिलाय का आणि कसा आहे, काय रेटिंग द्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा.